तर मित्रांनो, Mi Kokani Dinesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज व्हिडिओ खूप छान होणार. गुराकडे आलो आहे, गुरु तिकडे चरत आहेत, तर पाण्यावर घेऊन जाते त्यांना, गुरु राहत नाहीत, तर आम्ही पण आता पुढे पुढे जातो. चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मजा खूप धमाल होणार आहे. बघा गवत कसं वाढलं आहे मस्त. इकडे मानव उभा आहे, गुरांकडं सार्थक चालतं आहे छत्री घेऊन, छत्री वगैरे घेऊन आहेत. आणि इकडे गाई आमची, आणि इकडे म्हैस आहे, मुरा म्हैस आहे. आत्ता जस्ट पाऊस गेला आहे बघा, खूप छान असं रान झालं आहे आता, गवत वगैरे वाढलं आहे भरपूर. पाडे वर्षाचे, इकडे म्हैस चरते, गाई तिकडे. हे आपले दोघं बघा. मला कसं वाटतं?
मस्त.
पाऊस बघा, बघा काय दाखवतो. हा
आवाज आला पाहिजे.
मित्रांनो, असे माल आहेत आमच्याकडं भरपूर. पहिले एकदम काही नव्हतं. या साईडला बघा रान झालं आहे, पाण्यावरती आलेत. पाऊस बघा किती पडतो, रात पाऊस पडतोय. म्हैस पाणी पिते बघा, पावसातून गुरु चरवतात. पाऊस बघा कसा लागतोय. आणि हे आपली तर बघा, हा बघा नजारा कसा आहे. काजूच्या बागा आहेत. पाऊस रात्रभर लागतो तर कसं वाटतंय बघा. बघू शकता पावसाच्या पाणी बघू शकता. गुरु आहेत. हे म्हैस बघा आमची पाण्यामध्ये आलेले आहे.
सी सी या. गाय वगैरे आहे. आणि इकडे पाऊस बघा. बघू शकता, हे फुले बघा कसे आहेत. प्रत्येक ठिकाणी तिथं पण बघा, हे कंपाऊंडला लावले जातात. व्हिडिओ बघतात त्याचे काहीतरी करतात याचं फुलांचं. हे बघा. अशी म्हैस आहे, मुरा म्हैस. आणि हे आपले, आम्ही पावसामध्ये भिजतोय, मोबाईल पण भिजतोय. बघू शकता. आता पाऊस येतोय.